आजकाल अनेक जोडपी ही लग्न न करता एकत्र राहण्याचा पर्याय निवडत आहेत. परंतु असा पर्याय निवडताना त्यांना त्यांचे कायदेशीर हक्क काय आहेत याबाबत काही अडचणी किंवा संभ्रम आहेत. आता ते जोडपे जे काही पर्याय निवडत आहेत लग्न न करता एकत्र राहण्यासाठी, त्यालाच लिव्ह इन रिलेशन असे म्हटले जाते. सोप्या भाषेत सांगायचे झाले तर दोन लोक लग्न न करता विवाहित जोडप्यासारखे संमतीने एकत्र राहतात. भारतात विशेषतः शहरी भागांमध्ये हे संबंध अधिक सामान्य होत आहे. आता असाही प्रश्न येथे निर्माण होतो की भारतामध्ये लिव्ह इन रिलेशनशिप हे कायदेशीर आहे का? तर लिव्ह इन रिलेशनशिप हे भारतामध्ये कायदेशीर आहे असे सुप्रीम कोर्ट देखील म्हणते. येथे प्रौढ जोडपे हे लग्नाशिवाय एकत्र राहण्याचा पर्याय हे निवडू शकतात आणि संविधानाच्या आर्टिकल 21 अंतर्गत सर्वांनाच वैयक्तिक स्वातंत्र्य आणि निवडीचा अधिकार आहे. परंतु येथे काही अटी देखील आहेत. यामध्ये जे काही जोडपे आहे जे प्रौढ असेल ते वय वर्ष 18 व 21 यांचं पूर्ण असावं. तसेच हे जे नातं आहे ते दोघांच्या संमतीने असावं. तसेच हे नातं खरं असावं, दीर्घकालीन टिकण्यासारखं असावं. तसेच आता हे जे लिव्ह इन रिलेशनशिप आहे ते कायदेशीर का मानले जाते, तर त्याचे काही न्यायालयाचे खटले येथे मी तुम्हाला सांगतो. यामध्ये खुशबू केस ही 2010ची केस आहे. यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटले आहे, लिव्ह इन रिलेशनशिप ही वैयक्तिक निवड आहे, हा गुन्हा नाही आणि प्रौढांना कसे जगायचे याचे वैयक्तिक स्वातंत्र्य आहे. त्याचप्रमाणे इंदिरा शर्मा केस ही 2013ची केस आहे. यामध्ये लिव्ह इन रिलेशनशिप ही बेकायदेशीर नाही आणि न्यायालयाने असे देखील म्हटलेले आहे की लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये महिलांना घरगुती हिंसाचाराच्या कायद्याचे संरक्षण मिळू शकते. त्याचप्रमाणे लता सिंग केस ही 2006ची केस आहे. यामध्ये न्यायालयाने असे म्हटलेले आहे की समाजाला मान्य नसले तरी देखील लोकांना त्यांचा जोडीदार निवडण्याचा अधिकार आहे व त्या जोडीदारासोबत राहण्याचा अधिकार देखील आहे.